नमस्कार सर्वांना, जय भीम. मी Rupa Jagtap आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण कारल्याची रेसिपी करणार आहे, पण ही कारल्याची रेसिपी माझी मैत्रीण माझ्यासाठी बनवते. त्या रिटायर्ड शिक्षिका आहेत, एक आदर्श शिक्षिका म्हणून त्यांना भरपूर वेळा पुरस्कार मिळालेला आहे. नंदा साळुंके असं त्यांचं नाव आहे. आणि आमच्या आंबेडकर जयंतीच्या वेळी पण महात्मा फुले प्रश्नमंजुषा झालेली, महात्मा फुले जयंतीची प्रश्नमंजुषा झालेली, त्यांचं संकलन पण त्यांनीच केलेलं. खूप अशा हुशार आणि कर्तबगार लेडी आहेत त्या, आणि त्या माझी मैत्रीण आहे, त्याचा मला अभिमान आहे. बघूया आज त्या आपले स्पेशल माझ्यासाठी कारलं बनवत आहेत त्या, बघूया त्यांच्या तोंडून. जेवणाची फार आवड आहे, खूप छान छान रेसिपी बनवून कुकिंगची त्यांना भरपूर आवड आहे.
नमस्कार, मी आज पहा भरली कारली बनवणार आहे. आता ही मी हळद मीठ लावून ही कारली वाफवून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतली आहे, इथे छान कैरी घेतलेली आहे किसून, आणि कांदा, टोमॅटो, जिरं, हळद घालून जरा परतून घेतलेला आहे हा कांदा. हा दाण्याचं शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, हा घाटी मसाला घेतलेला आहे 2 चमचे, आणि हा बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण मी मिक्स करून हा कारल्यामध्ये असं भरणार आहे आणि याला चांगली वाफ तेलामध्ये अशी फ्राय करणार आहे मच्छीसारखी. फार सुंदर लागतात. आणि ही एकदम झाडावरची गावची आहेत, मी गावाला आलेली आहे आणि ही गावची कारली आता मी करून खाणार आहे. तुम्हीसुद्धा करा. आणि हे ह्याच्यामध्ये आपलं घाटी मसाल्यात आणि शेंगदाण्याचं दाण्याचं कूट चांगलं खमंग भाजलेला शेंगदाण्याचं कूट कसं पाहिजे तर एकदम खमंग शेंगदाणे चांगले भाजून मग त्याचा कूट, अर्धवट कच्चे जर शेंगदाणे असतील तर त्याची चव बिघडते. तर अशा प्रकारे असं झणझणीत असं भरलं कारलं मी करत आहे. हा पहा, आता सर्व मसाला मी मिक्स केलेला आहे. आता ह्या कारल्यामध्ये असा मी भरून घेते आणि नंतर फ्राय करते.
हां, हॅलो. आता हा मी जो मसाला केलेला आहे की नाही, हा अतिशय चविष्ट झालेला आहे की कैरीमुळे. हां, त्या मुंबईला मी काय करायचे, चिंच किंवा आपलं कोकम टाकायचे आणि आता मी कैरी किसून टाकलेली आहे, तर अप्रतिम एकदम लागते. एकदम चटणी म्हणजे अशी आपण तोंडी लावण्यासाठी आपण जसं काकडीचं वगैरे किसून वगैरे असं करतो, त्याप्रमाणे आपण हे नुसतं जरी खाल्लं तरी फार छान लागणार आहे चपातीबरोबर, भाकरीबरोबर. एवढा हा मसाला सुंदर झालेला आहे चटणीसारखं. तर आता मी फ्राय करते. मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. हां, आणि मी आता हे कर पहा, मसाला पहा फ्राय होतोय चांगला. झालेली आहेत कारली तयार झालेली आहे. आता गरम गरम भाकरीबरोबर खाऊया. हा नवीन चटणी म्हणजे आमचा घाटी मसाला तो नवीन बनवलेला आहे ना, असा खमंग वाससुद्धा येतोय गरम मसाला वगैरे असा. चला, बाय.